आमच्या Swanand News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी रोहिणिका वानखडे, Swanand News मध्ये आपले स्वागत. चर्चा तर होणारच. भर रस्त्यात महिलेच्या गळ्यातील सोन्याची चैन व नागरिकांच्या हातातील मोबाईल फोन जबरीने हिसकावून पळ काढणाऱ्या दोन मोटरसायकल स्वारांना विठ्ठलवाडी पोलिसांनी अटक केली आहे. तर त्यांच्याकडून एक लाख एक्क्याण्णव हजार सहाशे रुपयाचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला आहे.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गुन्हेगारांवर कारवाई करण्याबाबत police आयुक्तांचे आदेश आहेत. त्या अनुषंगाने police उपायुक्त प्रमोद शेवाळे, सहाय्यक police आयुक्त धुला टेळे, विठ्ठलवाडी police ठाण्याचे वरिष्ठ police निरीक्षक रमेश भाबे यांच्या मार्गदर्शनाखाली police उपनिरीक्षक हर्षद काळे यांना गुप्त बातमीदाराने दिलेल्या माहितीवरून कॅम्प चार येथील कुर्ला कॅम्प रोड कालीमाता मंदिराजवळ दोन इसम मोटारसायकलवर संशयितरित्या फिरत असल्याची माहिती मिळाली. त्या माहितीवरून त्यांच्याकडून एक देशी बनावटी पिस्तूल, मॅगझिन, दोन जिवंत काडतुसे, सोन्याची चैन, एक तलवार, चार मोबाईल, दोन पल्सर मोटारसायकल असा एक लाख एक्क्याण्णव हजार सहाशे रुपयाचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला. यावेळी police उपनिरीक्षक हर्षद काळे, police नाईक राहुल काळे, पांडुरंग पथवे, रोहित बुद्धवंत, जितेंद्र चित्ते, वैजनाथ राख व हरेश्वर चव्हाण या पोलिसांनी मिळालेल्या माहितीच्या ठिकाणी सापळा रचला. त्यावेळी संशयितरित्या त्या ठिकाणी फिरत असणाऱ्या या दोन तरुणांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. याबाबत अधिक माहिती जाणून घेऊया सहाय्यक police आयुक्त धुला टेळे यांच्याकडून.
विठ्ठलवाडीमध्ये एकूण तीन प्रकारचे गुन्हे दाखल झाले होते. त्यामध्ये एक गुन्ह्यामध्ये इलेक्शनच्या संदर्भाने वेळोवेळी इलेक्शन कमिशन किंवा वरिष्ठांकडून आदेश मिळाले असेल, निर्भयपणे मतदान होणे गरजेचे असल्याने दोन इसमांना police वरिष्ठ police भामे विठ्ठलवाडी police व त्यांच्या पथकाला मिळायच्या मा अनुषंगाने मिळालेल्या माहिती अनुषंगाने दोन इसमांकडून काल कालिका माता मंदिरच्या परिसरातून एक pistol आणि एक दोन राऊंड रिक रिकवर हस्तगत करण्यात आलेले आहेत. त्यांच्याकडून तो त्यांच्याकडून एक बाईकसुद्धा मोटर मोटरसायकल रिकवर करण्यात आले. तसेच एका आरोपीकडून एक चेन, नऊ ग्रॅमची चेन आणि एक मोटरसायकल रिकवर करले केलेले आहे. तसेच त्यांच्याकडून चार मोबाईल मिळालेले आहेत. अशा प्रकारे त्यांच्या विठ्ठलवाडी पोलिसांनी एक लाख एक्क्याण्णव हजार सहाशे रुपयाचा मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. आरोपींना चार दिवसाची police कस्टडी मिळालेली आहे व पुढील तपास चालू आहे. आरोपींनी या त्यांच्यावर चार गुन्हे दाखल आहेत. त्यांच्याकडे प्रतिबंधक कारवाई केलेली आहे यापूर्वी आणि त्यांना कालिका मंदिर परिसरातून अटक केण्यात आलेली आहे.
त्यांची नावे राहुल उर्फ कारा जंगारे व नरेंद्र उर्फ बुल्ली करोतिया असून ते दोघेही रेकॉर्डमधील गुन्हेगार असल्याची माहिती सहाय्यक police आयुक्त धुला टेळे यांनी दिली. आकाश सहानेसह निखिल चव्हाण, Swanand media, ulhasnagar.
आमच्या Swanand News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.